नमस्कार मित्रांनो, दिनांक 17 मार्च 2024 रोजी तुकडेबंदी सुधारणा मंजूर झाल्याबाबतचा एक व्हिडिओ मी माझ्या या चॅनलवर अपलोड केलेला होता. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी मला कमेंट बॉक्समधून प्रश्न विचारलेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. शिवाजी मोरे यांनी प्रश्न विचारलाय की अध्यादेश असा आहे की जगू पण नको आणि मरू पण नको. शासनाने जमीन खरेदी विक्रीचे परवानगीचे सर्व अधिकार स्वतःकडे ठेवले आहेत. सर्वांनी सरकारी दप्तरी हेलपाटे मारणे. समजा स्वतःच्या मालकीची खाजगी जमीन 15 गुंठे आहे, त्यामधील घरगुती अडचणीसाठी 5 गुंठे जमीन मी विकू शकत नाही, कारण येथे जमिनीचा तुकडा पडतो. त्यामुळे मला असे वाटते की हा अध्यादेश फक्त अध्यादेशमधील वर्णन केलेल्याप्रमाणे त्यासाठीच आहे, खाजगी जमिनीसाठी नाही. शिवाजीराव, कदाचित तुमचं म्हणणं तुमच्या म्हणण्याप्रमाणे रास्त असेल. जर समजा गुंठेवारीच्या दस्ताची सर्रासपणे नोंदणी सुरू करण्यात आली तर गावालगत तसेच शहरालगत शासनाला पायाभूत सुविधा निर्माण करणं शक्य होणार नाही. तसेच शासन चालवण्यासाठी शासनाला महसुलाची आवश्यकता असते. त्यामुळे गुंठेवारीतील जमीन खरेदी विक्रीचे अधिकार शासनानं स्वतःकडं ठेवले आहेत. तुम्हाला जर तुमच्या मालकीच्या 15 गुंठ्यापैकी 5 गुंठे शेतजमीन विकायची असेल तर त्या शेतजमिनीचे रेखांकन मंजूर करून घेऊन ती शेतजमीन तुम्ही विकू शकता. हा नियम 20 वर्षापूर्वी होता का, असा प्रश्न नवनाथराव काशीद यांना पडलाय. नवनाथराव, हा नियम 1959 पासून आहे, परंतु काही लोक या नियमाचं सर्रासपणे उल्लंघन करून बेकायदेशीरपणे गुंठेवारीतल्या दस्तऐवजाची नोंदणी करून घेत होते. त्यामुळे शासनाला या नियमात सुधारणा करून त्यासाठी सुसंगत अशा मार्गदर्शक सूचना निर्गमित करणं आवश्यक झालं होतं. त्यामुळे मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत नियम 1959 मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. सुभाष चव्हाण व मारुती जलमिळे यांना या राजपत्राची PDF हवी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देण्यात येईल.
गजानन यांनी प्रश्न विचारलाय. ते म्हणतात की माझी चंद्रपूर येथे 40 गुंठे शेतजमीन आहे, त्यातील 10 गुंठे जमीन मला विकता येईल का? गजाननराव, तुमची जमीन जर बागायत असेल तर तुम्ही 40 गुंठ्यापैकी 10 गुंठे शेतजमीन निश्चितच विकू शकता. दिलीप कांबळे मला विचारतात की sir, what is area limit in guntha in Nashik district? Dilipji, Nashik जिल्ह्यातील सर्व तालुक्याकरिता प्रमाणभूत क्षेत्र हे जर जमीन जिरायत असेल तर 20 गुंठे आहे आणि बागायत असेल तर 10 गुंठे आहे. त्यामुळे तुम्हाला जर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची जमीन विक्री करायची असेल तर त्यासाठी जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी घेणं आवश्यक राहील. रमेश गोरडे यांनी प्रश्न विचारलाय की 67 गुंठे शेतजमीन आहे, 3 वाटणी करायची, 29 गुंठे, 29 गुंठे आणि 9 गुंठे अशी वाटणी तिघात संमती असताना करता येईल का, असा त्यांचा प्रश्न आहे. रमेशजी, जर तुम्ही वाटणीपत्र करणार असाल तरीही प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीचे वाटणीपत्र तुम्हाला करता येणार नाही. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात प्रमाणभूत क्षेत्र हे जिरायत जमिनीसाठी 20 गुंठे आणि बागायत जमिनीसाठी 10 गुंठे इतके आहे. ही बाब विचारात घेऊन तुम्ही वाटणीपत्र करणं आवश्यक आहे. कणसे पाटील म्हणतात, धन्यवाद सर. सामान्य माणूस घर बांधण्यासाठी 1 ते 2 गुंठे जागा कायदेशीर रीतीने घेऊ शकतो का? घेता येत नसेल तर त्याच्यावर हा अन्याय आहे. कणसे पाटीलजी, सामान्य माणूस घर बांधण्यासाठी निश्चितच 1 किंवा 2 गुंठे शेतजमीन विकत घेऊ शकतो, पण त्यासाठी सदरची जमीन शहरालगत असेल तर रेखांकन मंजूर करून घ्यावं लागेल किंवा अशी जमीन जर शेतजमीन असेल तर राज्य किंवा केंद्र शासनाकडून घरकुल मंजूर झाले असेल तरच 1000 चौरस फुटापर्यंत जमीन घरकुलासाठी खरेदी करता येईल, पण त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाची पूर्वपरवानगी आवश्यक असेल. श्रीपाद कुलकर्णी नाशिक यांचा प्रश्न असा आहे की औद्योगिकरणासाठी किंवा उद्योग उभारणीसाठी 2 गुंठे, 2.5 गुंठे, 3 गुंठे, 5 गुंठे क्षेत्र खरेदी करता येईल का किंवा विक्री करता येईल का? श्रीपादजी, औद्योगिकरणासाठी किंवा उद्योग उभारणीसाठी गुंठेवारी तुम्हाला जमीन खरेदी विक्री करता येणार नाही, कारण औद्योगिकरणासाठी किंवा उद्योग उभारणीसाठी जमीन खरेदी विक्री करण्यासाठी नियम वेगळे आहेत. जर ती जमीन औद्योगिक वसाहतीत असेल आणि त्याबाबतचं रेखांकन मंजूर झालेलं असेल तर अशा जमिनीची खरेदी विक्री करण्यात काही अडचण येईल असं मला वाटत नाही. मित्रांनो, पुढचा प्रश्न पुरुषोत्तम गायकवाड यांचा आहे. ते म्हणतात, रेरा NA development charges लूट सरकार सर्वसामान्य माणसाला अडचणीत वाढ करत आहे. कायदा चुकीचा. या शासनाच्या धोरणामुळे बेकायदेशीर बांधकामे वाढली आहेत. सरकारने आपला मतलब पार्किंग, रोड रिझर्वेशनशी ठेवावी. सरकारी धोरण चुकीचे आहे. शहरालगत हा कायदा रद्द करा असं त्यांचं म्हणणं आहे. पुरुषोत्तमजी, शासन चालवण्यासाठी सरकारला पैशाची गरज असते. डेव्हलपमेंट चार्जेस इत्यादी सरकारला द्यावेच लागतात. त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. गुंठेवारीमुळे बेकायदेशीर बांधकामे वाढत चालली आहेत म्हणून सरकारला हा कायदा कठोरपणे राबवावा लागत आहे असं माझं मत आहे. जर तुम्हाला सरकारचे धोरण चुकीचे आहे असं वाटत असेल तर तुम्ही सनदशीर मार्गाने म्हणजेच तुमच्या लोकप्रतिनिधीमार्फत चुकीच्या धोरणाविरुद्ध विधिमंडळात आवाज उठवून कायदा बदलण्यास सरकारला भाग पाडू शकता. SK Khanip, SK Maktum यांना प्रश्न पडलाय की ज्यांनी साठेखत मुखत्यारपत्र करून घेतले आहे अशांचं काय होईल? जर तुम्ही तुकडेबंदी विरोधात साठेखत किंवा मुखत्यारपत्र करून घेतलेलं असेल तर त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तुम्हाला रीतसर परवानगी घ्यावी लागेल. भूषण पाटील म्हणतात, शेतरस्त्यासाठी जबरदस्तीने जमीन बळकावली आहे, कोणतीही भरपाई देत नाहीत, याबाबत मार्गदर्शन करावं. भूषणजी, सदरची शेतजमीन जबरदस्तीने कोणी बळकावली आहे याचा तुमच्या प्रश्नातून बोध होत नसल्यानं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. एक निनावी प्रश्न देखील विचारण्यात आलाय. मी 3 गुंठे जमीन विकत घेतली आहे, पण सातबारावर नोंद होत नाही, तरी या नवीन GR नुसार सातबारावर नोंद होईल का असा प्रश्न आहे. या GRमध्ये नमूद केलेल्या कारणाव्यतिरिक्त कारणासाठी जर तुम्ही 3 गुंठे जमीन विकत घेतली असेल तर सातबारावर नोंद होणार नाही, कारण सदरचा व्यवहार हा तुकडेबंदी तुकडेजोड कायद्याच्या विरोधात झालेला असल्यामुळे नवीन GRनुसार सातबारावर नोंद होणार नाही.
नामदेव भस्मे यांनी प्रश्न विचारलाय की 3 गुंठे जमीन आहे, त्यात घर बांधलंय, ते विकता येईल का? नामदेवजी, सदरची घर बांधलेली 3 गुंठे जमीन शेती आहे का बिनशेती हे तुम्ही प्रश्नात नमूद केलेलं नाही, त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. ज्ञानेश्वर कदम म्हणतात, जे लोक श्रीमंत असतात ते सरकारमध्ये असतात, गरिबांना पुढे जाऊ देतील का? ज्ञानेश्वरजी, तुमचा प्रश्न योग्य आहे. गरीब व्यक्ती जोपर्यंत शिक्षण घेऊन प्रयत्न करणार नाही तोपर्यंत त्याला पुढे जाता येणार नाही. महात्मा फुलेंचं एक वचन आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका महाविद्येने केले. त्यामुळे शिक्षण घेतले तरच प्रगती हा मंत्र जरूर ध्यानात ठेवा. गोरख साळुंखेंना एक प्रश्न पडलाय, सवलती देतात पण अटी व शर्ती घालतात, हे बरोबर नाही. तुकडेबंदी उठवली तर सरकारचं काय नुकसान होणार आहे? गोरखजी, ज्यावेळी सरकारकडून कोणत्याही सवलती दिल्या जातात त्यावेळी अटी व शर्ती घातल्या जातात. तानाजी वाघमारे व कणसे पाटील यांचा प्रश्न आहे, घर बांधण्यासाठी जमीन 1 ते 5 गुंठे घेता येईल का? जर तुम्ही सरकारच्या घरकुल योजनेत घर बांधण्यासाठी अशी जमीन घेत असाल तर तुम्हाला 1 गुंठा म्हणजेच 1000 चौरस फुटापर्यंत शेतजमीन जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगीने घेता येईल. मित्रांनो, I hope तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असल्यास तुमचे पूर्ण नाव व जिल्ह्याच्या नावासह कमेंट बॉक्समधून जरूर विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे असेच कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.